नमस्कार सर्व ताई आणि दादांना नमस्कार. चला तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण गवळण बघणार आहोत. आतापर्यंत आपण भजन बघितले, भजन ऐकले, आता गवळण ऐकू. खूप पुराण्या गवळणी आहेत, सुंदर सुंदर गवळणी आहे, सुंदर सुंदर चालीवरती. तुम्हाला गवळणी ह्या फार आवडतील. गवळणी आवडल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वांना नमस्कार. अरे अरे काना जाऊ नको राणा जरा इकडे येशील का? अरे अरे काना जाऊ नको राणा जरा इकडे येशील का? आंब्याच्या झाडाखाली तू फुगडी खेळशील का? आंब्याच्या झाडाखाली तू फुगडी खेळशील का? आंब्याच्या झाडाखाली तू फुगडी खेळशील का? घागर घेऊनी पाणी अशी जाता, घागर घेऊनी पाणी अशी जाता, घागर फोडशील का माझी घागर फोडशील का? आंब्याच्या झाडाखाली तू फुगडी खेळशील का? आंब्याच्या झाडाखाली तू फुगडी खेळशील का? अरे अरे काना जाऊ नको राणा जरा इकडे येशील का? अरे अरे काना जाऊ नको राणा जरा इकडे येशील का? आंब्याच्या झाडाखाली तू फुगडी खेळशील का? आंब्याच्या झाडाखाली तू फुगडी खेळशील का? आंब्याच्या झाडाखाली तू फुगडी खेळशील का? दही दूध घेऊनी मथुरेशी जाता, दही दूध घेऊनी मथुरेशी जाता, दही दूध खाशील का माझं दही दूध खाशील का? आंब्याच्या झाडाखाली तू फुगडी खेळशील का? आंब्याच्या झाडाखाली तू फुगडी खेळशील का? अरे अरे कान्हा जाऊ नको राणा जरा इकडे येशील का? अरे अरे कान्हा जाऊ नको राणा जरा इकडे येशील का? आंब्याच्या झाडाखाली तू फुगडी खेळशील का? आंब्याच्या झाडाखाली तू फुगडी खेळशील का? आंब्याच्या झाडाखाली तू फुगडी खेळशील का? एका जनार्दनी पूर्ण कृपेने, एका जनार्दनी पूर्ण कृपेने, तू राधाला आणशील का? तू राधाला आणशील का? आंब्याच्या झाडाखाली तू फुगडी खेळशील का? आंब्याच्या झाडाखाली तू फुगडी खेळशील का? अरे अरे काना जाऊ नको राणा जरा इकडे येशील का? अरे अरे काना जाऊ नको राणा जरा इकडे येशील का? आंब्याच्या झाडाखाली तू फुगडी खेळशील का? आंब्याच्या झाडाखाली तू फुगडी खेळशील का? आंब्याच्या झाडाखाली तू फुगडी खेळशील का?